नमस्कार, आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो. आता नाफेडनं खरेदी करायला लावलं, ठीक आहे. अं, खरेदी विक्री महासंघ वर्धा. आता त्यानं सगळे हे सोयाबीन खरेदी केलं. नाफेड अं, हमी भावात सोयाबीन खरेदी करायला पाहिजे, ठीक आहे. याच्यासाठी त्याला सांगितलं खरेदी करा. खरेदी केल्यावर त्याच्या उरावर नेऊन टाकलं नाफेडच्या, तर ते म्हणते चाळून आणा. दोन वेळा चाळून सोयाबीन दिलं, मॉइश्चर बरोबर आहे, सगळे बरोबर आहे. पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते का हे आम्ही घेत नाही म्हणते का, का म्हणते, रिजेक्ट करते, ठीक आहे.
रिजेक्ट
आता हे सगळे आपल्याकडं खरेदी विक्रीचे संचालक मंडळाचे सदस्य आहेत, ठीक आहे.
संचालक मंडळ.
आणि हे सगळे लोक तक्रार घेऊन आले का आमची संघटना तुम्ही हमी भावात आम्हाला घ्यायला सांगितलं, लोकांना उद्या पैसे द्यायचे आहे, ठीक आहे, खरेदी केलं सोयाबीनचे. आणि जर आता स- नाफेडनं म्हणलं का आम्ही घेत नाही, ते पंधराशे रुपये पर क्विंटल मांग, हा पंधराशे रुपये पर क्विंटल मांग अं, भुद भूदंड खरेदी विक्री संघावर नाही बसन का?
हो,
आणि त्यानं कुठून द्यायचे शेतकऱ्याचे पैसे भरून? पहिले तर ते ढोबरीला लागलाय काम, हा हो, डबगाईस आलाय. आता याच्यावर कलेक्टर साहेबाला आम्ही तक्रार द्यायला आलो का तुम्ही याच्यावर तोडगा करा. तर कलेक्टर मॅडमला आता आम्ही, ठीक आहे, I D C साहेबाला भेटलो आणि म्हटलं दोन वेळा फिल्टर करून एवढ्या चांगल्या क्वालिटीचं हे सोयाबीन पहा कशी क्वालिटी आहे त्याची, चकाचक. एवढं चांगलं सोयाबीन असून हे रिजेक्ट करून राहिले.
रिजेक्ट करून राहिले.
मॉइश्चर बरोबर आहे, सगळे बरोबर आहे. हा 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 आणि काही तालुक आणि हे
काही तालुक्यात घेऊन राहिले, काही तालुक्यात घेऊन राहिले हेच नाफेड.
आर्वी तालुक्यात आर्वी तालुक्यात आर्वी तालुक्यात दोन ट्रक माल गेला.
हा आर्वी तालुक्यात घेणं चालू आहे, वर्धेतच नखरे करून राहिले.
नाफेड खरेदी करून राहिले.
जर घेत नसन तर बंदे शेतकरी इथं कलेक्टर ऑफिसच्या उरावर आणि मग जर इथं रस्ता बंद केला तर मग मनाचं नाही म्हणा आम्हाला का का केलं म्हणून. या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. ही शेतकऱ्याची नाफेडनं माल घेतला नाही मग खरेदी विक्री महासंघानं खरेदीच थांबवली आहे, ठीक आहे. ज्या लोकांना नंबर लावले होते सोयाबीन नाफेडली विकासाठी, तर त्या खरेदी थांबवा लागली कारण नाफेड घेऊन नाही राहिलं, हा प्रश्न आहे. म्हणून आता तक्रार द्यायला गेलो. लवकरात लवकर खरेदी महासंघ आणि डी डी आर साहेबाची मीटिंग कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली ला राब घ्यावी पण लवकर याच्यावर तोडगा काढावा दोन दिवसात, नाही तर इथं आम्ही सर्व शेतकरी येऊन बसून ठिय्या आंदोलन करू.
ही आंदोलन करू सर.
धन्यवाद.